हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तुम्ही म्हणता कुठं आलाय तर आज हो का ही आपली मकाई द्यायची, ही पण द्यायची मका, काय कुठेच ठेवायची नाही. हो का, अशी कणसं आलं तर इथं मस्तपैकी हिरवी गार मकाय. तिकडली तरी वरदाडली होती, पण हिकडली तर नाहीच. कुठनं आली हो गाडी ती? मधनं आली होय. आणि बघा कशी इकडं पण तशीच आहे. इकडून अशी तिकडून तिथनं सुरू होते ना, तिथनं अशी इकडं अशी तिकडं आहे महा तिकडं पर्यंत. आणि इकडं आहे आपली मोहगणी आंटी. औ हो औ. <laughs> चला, तुम्ही म्हणता कोण आलाय तो, हो का. <laughs> आणि आता आल्या तिथं काम करायला. आता कवर दिवस मावळस तर म्हणजे त्यांचं उठल्यापासून चालू असतं.
सकाळ तर तिकडे रेल्वे पैसे काम केलं, परत भिजवून आलो.
असं नाही की प्रत्येक कडलं थोडं थोडं, दुपारनं इकडं जायचं, संध्याकाळी तिकडं जायचं, सकाळी इकडं जायचं.
6 वाजल्यापासून.
होय.
सोनू मका चांगली का?
हा.
तुमची कशी?
छान आहे की, आमची बी चांगली की, मस्त आहे. का मोडाय ठेवायची का इकायची?
बघू आता, अजून ठरवायचं नाही ते.
हा.
रेट नाही, रेट आला तसंच त्यावेळी करायचं.
21ने घेतात.
नाही द्यायची.
नाही व्हय?
28 गेल्यावर शिकली मी.
<laughs> आम्ही आता टाकली इकून. काय करायचं, मोडाय माणसं ही सापडत नाही तर. आणि आपण कवा यायचं कवा जायचं.
मग काय तर.
हाय थोडीफार ठेवायची, थोडीफार तिकडली विकली, हितली ठेवायची मोडायला.
ती कोण टाकली तिथली?
हा.
2100 रुपये.
हा, तर आला तर इथं मामा आला तर इथं म्हणलं काढावं मामांचा व्हिडिओ लय दिवसात ना. <laughs> आणि तिकडं आत्या पण आहेत, परत भाऊजी आहेत, सगळी आहेत. तर चालले इकडं आलतो, तूप न्यायला आलतो, त्याच्यामुळं म्हणलं रानात नाही की येडा मारून यावा. छान असा मस्त मका आहे बघ. छान सगळ्यांच्या मकाच इथं. कांदा पण आहे इकडं. हम्म.
बाळाला नाही आलं.
बाळ नसतं आमच्यावर, बाळ घरी असतं.
आजीवर असतं ते.
हा.
आजीवर ना आप्पावर.
चला, काय अहो तुम्ही काम करताय म्हणले अवघड खेळ या.
वहिनी, तसं असतं का हो?
<laughs>
गरीब वाट बसून कोण घालणार आहे मला?
शेतकऱ्यांनी लाजून जमत नाही हा.
शेतकऱ्यांना अजून जमत नाही, काम ही केलंच पाहिजे, थोडं का होईना पण केलं पाहिजे, <laughs> पोटापुरतं तरी.
हा. पोटापुरतं तरी केलं पाहिजे.
नाही तर भाऊजीला मला कोण जेवाय घालायचं. होय भाऊजी? चाललंय त्यांचं. आणि त्या दिवशी हॉटेलवर मरणाची गर्दी होती, पाण्याच्या बाटल्याच नव्हत्या.
माहिती पळून.
पळून पळून जाम झालं नुसतं.
चार हेल्पट करायला त्यांनी मला.
<laughs>
एकदम घेतलं नाही त्यांनी, मग लय हेलपाटा करावं लागलं.
हा, आणि रविवारची गर्दी होती ना. आता एक 2-3 दिवस बंद आहे त्याच्यामुळं.
हा, गर्दी जास्त. हा.
5 दिवस.
तर तुम्ही म्हणसान पाणी तर फिल्टरचं पाणी ह्या भाऊजींकडनंच असतं होय हॉटेलला.
हम्म.
हॉटेलला
मालक आहे तुम्ही.
टेस्ट येते.
मालक आहे ती.
मालक म्हणते आता टेस्ट लय येते भाजीला फिल्टरच्या पाण्याने, त्यामुळे फिल्टरच्या पाण्याची.
हा, ती भाकरीला पण फिल्टरचं पाणी, म्हणजे जी पाणी नेतं ना ती भाकरीला ना भाजीलाच असतं.
हा. हा, भाजीला टेस्ट वाढते म्हणतात फिल्टरच्या पाण्याने लय.
<laughs> एखाद्याला जमतं नाही जमतं, होय, आपण काळजी घेतली पाहिजे.
हा.
असं काम आहे. तर चाललंय ह्यांचा मोठा मोठा धनुरा उपाडतात वाटतं आता.
हम्म.
धनुरा म्हणजे कळलं का मामा?
काँग्रेस काँग्रेस.
नाहीतर म्हणतात त्या कोसावली सून आणली मला काय करायचं. आमच्या इकडे ह्याला धनुरा म्हणतात, इकडं आपल्या इकडे म्हणतात काँग्रेस.
हा, काँग्रेसमध्ये.
तर असू द्या, चाललंय त्यांचं उपटायचं. म्हणलं काढा छोटासा छान असा व्हिडिओ. आता काय आम्ही जातो घरी का उपटू लागू?
नको नको, जावा जावा.
नको नको होय.
<laughs> मग मला लाडू करायचे ते लाडू खाय या हो.
आम्ही आपल्या गडीभर करतो 2 तास.
अहो करा की,
बर बर, येऊ येऊ.
हम्म आयो बोलवत नाही आता कवा कुठल्या टायमाला बोलवायचं, तुम्ही येतच नाही.
तुम्ही बोलवत नाही. अहो सुनबाई फोन करायला पाहिजे.
चहा प्या तर थांबता का?
लाडू केले सांगतो मी, येतो की लाडू खाय.
बर बर, संध्याकाळी करायची या.
बर.
आता आमंत्रण देती.
काय कर, लाडू बांधायला बोलव सासऱ्याला, बांधू लागत्याला आणि खात्याला बी.
कसला लाडू
हा
शेवचं लाडू, बेसनचं लाडू.
आहे? एक नंबर, एक नंबर. दिवाळीच्या आधीच ना दिवाळी धरा.
आता महालक्ष्मी नाहीत 2-3 दिवसांनी, म्हणून ती ऑर्डर आल्या ती द्यायची तर इथं बनवून.
हा, मग काय महालक्ष्मी.
तर त्यासाठी तूप न्यायला आली इकडं.
तूप न्यायला, होय. तूप न्यायला आले ते.
गावरान तूप, माऊली गावरान तूप.
हा गावरान तूप न्यायचं, परत ती मोदक केल्या त्यांनी ती न्यायचं खायला.
होय.
माऊलीच, माऊली तूप.
हा
माऊलींचा धडाका चाललाय गणपतीत मोदकांचा.
हा त्यांचं काय जोरात. चला तर असू द्या, बाय सगळ्यांना. काढला ह्या गोष्टी छान असा व्हिडिओ. आता ह्यांचं दिवस मावळस तर संपल्याशिवाय घरी नाहीत येत ही.
आता संपल्याशिवाय घरी नाही.
एक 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 सारा धरलाय, तिकडं नाही तिकडंच नाही तिकडं दोन ह्याच्यात
काढून घेतलाय.
काढलंय तिथं.
काढलाय. तरी मी म्हणते इकडं आहे तिकडं कसं काय नाही.
गडीभर वेळ मिळाला त्या चालू होतो.
बर बर, चला जातो मग आम्ही.
बर बर.
चला तुम्ही म्हणता ना आज कुठं आली अस्मिता, तर मी आले तूप न्यायला आमच्या सासूबाईच्यात. माऊली तूप घेऊन जावं म्हणलं. आणि म्हणजे ज्यांच्या कोणाच्या घरी गणपती बाप्पा येते त्यांनी घेऊ शकता. आता 10 दिवस टेन्शन नाही होय.
काय नाही आहेत, ठेवल्यात भरून मग तरी गेला अगं.
तेवढंच राहिलेत काय मोदक भरून ठेवल्या ते. हा हा आणि इकडं चाललंय तूप भरायचं. आणि ही त्याचं सामान आहे की
ती खवा, हा खवा आहे, खवा.
हवंय हो का कसं केलं हो का स्वच्छ.
हम्म.
आता सगळं स्वच्छ चकाचक केले होय, सारखं चकाचक करायचं.
हा, सारखं आता दुधाचं प्रोडक्ट आहे म्हणल्यावर
दुधाचं प्रोडक्ट लय म्हणजे लय खराब होतं, सारखं स्वच्छता ठेवावं लागते.
सारखं सारखं स्वच्छता ठेवावं लागते.
तर चाललंय करायचं. म्हणलं काय काय आहे दाखवा घ्यायला, ज्यांना कोणाला घ्यायचंय. तूप भेटतं, अजून काय काय भेटतं?
हम्म. अजून पनीर, खवा, पेढे, मोदकाचे पेढे दाखवले का?
हा तिथं उघडून दाखवलेत मी. ज्यांना कोणाला गणपतीसाठी घ्यायच्यात ना त्यांनी घेऊ शकता. पेढे वगैरे सगळं तुम्हाला भेटतं.
हा, पनीर आहे हॉटेलसाठी कोणाला पाहिजे असेल तर पनीर पण भेटतं आपल्याकडे.
पनीर पनीर, तूप, खवा, पेढे, गुलाबजाम, अजून काय राहिलं?
पनीर, तूप, हा खवा झालं, तूप झालं, पनीर झालं,
हा भरपूर प्रोडक्ट येतं, कमी नाही तर सगळे तुम्हाला जेवढे. परत श्रीखंड, आम्रखंड ही पण भेटतं ना, फ्रूटखंड
सगळं भेटतं. श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, दही, ताक, लस्सी सगळं मिळतं.
सगळं मिळतं. ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांनी घ्या. आज आलते सहजासहज म्हणलं काढा छान असा व्हिडिओ. ती पण मी थांबली 15-20 मिनिटं, कोणतरी आलतं पाहुणे म्हणून म्हणलं थोडा वेळ बसली तिथं गणपती बसावते ती बघत डेकोरेशन ही काय काय.
हा,
तर तुम्हाला तरी अजून एकदा ती काय चालू आहे तिकडं.
ती ही स्टीम सोडली खाली.
हा हा बनवायचं चाललंय हा.
आणि तुम्हाला पेढे दाखवते अजून. लय छान आहे, लय मोठं मस्त असं आहे.
हॅलो.
ज्यांना कोणा साईज आकार होतो.
अगं ते आज त्यांचं काय चाललंय काय कळणार नाही म्हणते, यायचं म्हणते, काय कळणार.
कसं आहे बघा, कसे दिसतात इथं. साईज मस्त बनवली आणि साईज एकदम नॉर्मल आहे, लय छोटी आहे, असं नाजूक नाजूक मस्त असं. परत ही फ्रीज आहे इथं, ह्यात सगळं ठेवलेलं असतं त्यांचं. हो का?
लगेच. हा लाव.
श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी, पनीर, जी काय तुम्हाला घ्यायचंय ना त्यांनी ऑर्डर टाका. मोबाईल नंबर तुम्हाला माहिती आहे का नाही माहित नाही, तुम्हाला मी सांगते. आणि चाललंय इथं काय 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 म्हणलं छान असा मस्तपैकी व्हिडिओ काढावा. मला न्यायच्यात मोदकाचे पेढे न्यायच्यात एक पावशेर आणि तूप न्यायचं एक भरायचं चाललंय त्यांचं एक 4-5 किलो, तर ती चाललंय भरायचं.
तिकडे पोरीला तरी बोलतात.
बाद झालं तेवढंच. मग किती नेऊ? 1 किलो नेऊ का?
निघ 1 किलो ने 2 किलो ने.
आणि ही माझ्या आज सासरे तर होय,
हा.
दोन असतील आता. तुम्ही एक आणि आमचं भाऊ एक आणि तात्या एक, तिघ जण.
तीन.
ठीक आहे.
एक जण म्हणजे वारले ह, चौघ जण भाऊ भाऊ आहे. तर तुम्ही म्हणता कोणता तुम्हाला आज ओळख करून देते. आणि आजी रानात गेले इथं, आजी रानात गेल्या ते म्हणून तीन आहेत. परत तिकडं ताई पण आहेत. तर पॅकिंग करायचं चालली म्हणलं तूप. आणि ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांनी ऑर्डर टाका होय. आपलं घरगुती ओरिजिनल भेटतं, ज्यांना कोणाला पाहिजे. दूध वगैरे सगळं घरचंच आहे, घरीच तिकडं पलीकडं गाया वगैरे आहेत. आणि मोबाईल नंबर 702018
46 21. आमच्या सगळ्यांचे नंबर पाठ झाले.
बघा 70201846 21.
21.
म्हणजे ह्यांचं नंबर ना लागू पटत आहे, तर आमच्या अश्विन ताईचा पण नंबर आहे ना, ती पाठच करून ठेवल्यात इथं.
हो, 70 वर 70 20. हा, सगळ्यांचं तीच 70 20.
आणि लागलं तरी मग मोबाईल मध्ये बघून सर सांगायचं बरं पडतं तोंडपाठ, म्हणून पाठच करून ठेवल्यात इथं.
बरं पडतं मग काय तर.
तर असू द्या, बाय. सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांनी ऑर्डर टाका. माझ्याकडे फोन केला तरी चालतंय किंवा ह्यांच्याकडे केलं तरी चालतंय, तुम्हाला कुणी पण सांगल.
चालतंय हो, हिच्याकडे केला तरी चालतंय. एकदा एकदा घेऊन बघा कसं वाटतंय काय ते.
हो, टेस्ट बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
हा,
आम्हाला सगळ्यांना तर खूप आवडते, आता तुम्हाला सगळ्यांना पण आवडेल. भरपूर कस्टमर येतं होय, कस्टमरला कमी का?
कमीच नाही.
आमच्या आत्याबाई वाळून गेल्या काम करून करून,
खरं आहे, वजनच कमी झालं.
वजन कमी झालंय होय म्हणा. म्हणजे डायटिंग करायची गरजच नाही, काम केलं की आपलं मनानेच वजन कमी जास्त होतंय.
लय पळावं लागतं. हा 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 हा. कमी होतंय होतंय होतंय.
हा, त्याच्यामुळं तर ओरिजिनल देतात.
तिकडे कुठे पाठावर होती ती 50 किलो.
त्या जर्मनीला.
जर्मनी.
हो, मला संदीप भाऊ म्हणले की, म्हणलं आत्यांचं तूप जर्मनीला गेले.
गेलं गेलं गेलं.
बघा मग जर्मनीला जर तूप जात असेल तर कशी क्वालिटी असेल.
अमेरिकेला अमेरिकेला बी गेले पाहिजे.
अमेरिकेला बी गेलं.
अमेरिका, जर्मनी सगळीकडं हळूहळू हळूहळू जाईल आणि एक दिवस, एक ना एक दिवस ब्रँड होईल. हे मावशी, आत्या नक्की ब्रँड होणार.
ब्रँड होणार.
<laughs> तर असू द्या.
सगळ्यांनी असं सपोर्ट करा, मला करा, अस्मिताला करा. म्हणजे आम्ही सगळे युट्यूबर आहेत, आम्ही सगळे व्यावसायिक झालो.
सगळ्यांना सगळे करतो हो.
हा, सगळे आम्ही काय नाही काय काय नाही काय चालू आहे आमचं.
थोडं थोडं चालू असेल.
थोडं थोडं आम्हाला सगळं लयची आशा नाही, आम्हाला बस थोडं पोटापुरतं असलं तरी बस, लयची आशा करत नाही आम्ही.
<laughs> नाही पण भरपूर जण म्हणजे लय सपोर्ट करतात.
हा, सगळेजण तुमचा असा सपोर्ट आम्हाला शेवटपर्यंत असू द्या.
छान आहे या. कायम असू द्या.
हा, शेवटपर्यंत असू द्या.
जर्मनीच्या टनाची ऑर्डर आहे.
हा, आता पुढची ऑर्डर आहे ती टनात येणार आहे आपल्याला माऊली तुपाची.
हा. त्यांना हो.
त्यामुळं तुम्ही समजून घ्या की आपल्या तुपाची क्वालिटी कशी असेल.
लाईन लावा लागेल आम्हाला सुद्धा, लाईन लागावं लागेल थोड्या दिवसांनी की तू भेटतंय का भेटतंय का म्हणून.
तुम्ही तुम्ही 8 दिवस अगोदर सांगायचं, हे म्हणायचं आत्या पहिलं माझं माझं भरून ठेवा.
आम्ही सगळे म्हणजे हेच तूप वापरतो ना इथलंच, त्याच्यामुळं आम्हाला पण
हा, मनीषा ताई पण आणि अस्मिता पण कुठे जात नाही, कारण तिथंच येते ती.
इथंच. हा
तिचं आता एवढ्या दोन चार म्हणजे 2-4 दिवस आता लाडूचं तिचं चालू झालंय ना, मग लाडू शंकरपाळ्या कुणा कुणाला काय काय पाहिजे घरगुती, आणि आपण कसं चांगल्या तेलात हे बनवून देतो.
हा, लाडूमुळे आता 2-3 दिवसात बनवायचंय.
आणि बाहेरचं विकत खाण्यापेक्षा आपलं घरचं खाल्लेलं किती पण चांगलं असतं.
फ्रेश ऑइल चांगलं हो शरीरासाठी.
त्याच्यामुळे शरीराला बी चांगलं आणि सगळं चांगलं.
ते काय 8 दिवस महिनाभर राहिलेलं साठवून ठेवलेलं नाही.
हा
आणि तुम्हाला तर माहिती ती तूप न्यायला आली म्हणजे तुपातलं ती बनवती ना,
8 दिवस.
हा, तूप न्यायला आले.
त्याच्यामुळं तुम्ही समजून घ्या की म्हणजे कसं असेल, ओरिजिनलच आहे सगळं.
ओरिजिनल सगळं, सगळं तुम्हाला ओरिजिनलच भेटेल.
आमच्याकडे भेसळ ही कसली देणार नाही आम्ही. आणि क्वालिटी उषाताईच्या हाताला एक नंबर क्वालिटी, त्याच्यामुळं तुम्ही बिंदास्त.
तर <laughs> ह्यांनाच विचारा चव कस काय.
हा, एक नंबर चव आहे, कारण आम्हाला माहिती आहे, आम्ही हिच्या अगोदर आम्ही आलेलो आहे.
<laughs>
त्यामुळे हिला हिला काय सांगायचं म्हणजे एवढं काय हे नाही, पण आम्ही बिंदास्त सांगतो, तुम्ही एकदा एकदा हिच्याकडनं सगळं पदार्थ घेऊन बघा.
हा, पहिल्यापासनं त्यांनी खाल्लेलं आहे सगळं त्यांच्या हातचं.
हा, खाल्लंय म्हणजे आम्ही सारखं उशात आहे, म्हणजे तिथं होतो ना वस्तीवर राहायला.
हा, तिथं होत्या
हा, जेवायला सगळे एकत्र आम्ही इथं, हा कुटुंब सगळं एकत्र असल्यामुळे एकदम छान मस्त हा
कुटुंब सगळं. हा, तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या ज्यांना कोणाला पाहिजे पटापट ऑर्डरी टाका. होय.
टाका, हा बरोबर आहे.